महानगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या आहेत मात्र सत्ताधारी जे आहेत ते निवडणुकाही या फ्री अँड फेअर कशा उद्या नाही याची वेगवेगळे उदाहरण आहेत भिवंडी त्याचं एक उदाहरण आहे की जोपर्यंत संख्याबळ होत नाही तोपर्यंत निवडणूकच लावायची नाही म्हणजे निवडणुका होऊ नये लवकर लोकप्रतिनिधींना कामाला लावणं त्यांनी चार्ज घेणं निवडणुका होणं महानगरपालिकेने काम सुरू करणं याच्यातही ते कसा अवरुद्ध त्यांनी व्यवस्था केली याचं एक उदाहरण आहे तुर्तास या सर्व घटना आपण दीर्घकाळ बोलत आलो आहोत भिवंडीच्या संदर्भामध्ये मला आपल्याला सांगत या ठिकाणी आहे की तिथे भिवंडीमध्ये काँग्रेस आम्ही स्वळा निवडणुकीला सामोरं गेलो आणि निवडणुकांमध्ये भिवंडीच्या जनतेने सर्वात जास्त नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे निवडून दिले एकूण तीस नगरसेवक हे आमचे निवडून आले जो जाधव ही आकडा जो आहे तो एकूण शेहेचाळीसचा आहे आणि शेहेचाळीस पासून सोळा जागा ह्या आम्हाला कमी पडल्या आहेत आणि त्या कमी पडलेल्या असताना स्वाभाविक स्वरूपामध्ये आघाडीचं राजकारण हे आम्ही स्वबळावर नसल्यामुळे त्या ठिकाणी करणं हे भारताच्या लोकशाहीला हे अनुरूप अनुसरून आहे आणि अनुरूप आहे आणि करिता आम्ही तिथे सेक्युलर फ्रंट हे भिवंडीमध्ये स्थापन केलं आणि या सेक्युलर फ्रंटमध्ये सर्वात आधी आमचे इंडिया अलायन्सचे पार्टनर मळीचे जे पार्टनर आहेत ते तुतारीवर जे निवडणूक जे लढले या बारा नगरसेवकांना आदरणीय खासदार मामांच्या बाळामाच्या नेतृत्वात जे लढले त्यांचा समावेश या आमच्या फ्रंटमध्ये घेतला आणि एका आम्ही त्याला सेक्युलर फ्रंट जरी म्हणत असलो तरी कुठेतरी हा इंडिया अलायन्सचे आम्ही दोन पक्ष एकत्र आलो आणि आमची संख्या बेचाळीस झाली चार नगरसेवकांचा जो संख्या आहे त्या संख्येपर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही या दरम्यानच्या काळात आम्ही अनेक वेगवेगळे वे प्रयत्न केले अपक्षांची मोठ बांधण्याचा प्रयत्न केला समाजवादी काँग्रेस समाजवादी जनता दलाचे लोक होते त्यांनाही सोबत घेण्याचा प्रयत्न केला मात्र कोंडी फुटता फुटत नव्हती आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाने उमेदवारी अर्ज दाखल करत असताना महापौर पदाचा अर्ज दाखल करत असताना काँग्रेस पक्षाने स्वतंत्र आमच्या उमेदवाराचा अर्ज आम्ही दाखल केला इतर उमेदवारांनी आपापले अर्ज त्यामध्ये दाखल केले आणि ही अशी एकंदरीत ही कोंडी असतानाच आणि वेगवेगळे काय प्रयत्न आहेत याकरता शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे एक संघ राहून आम्ही पुढे जात असतानाच एक प्रस्ताव वेगवेगळे जे आले त्या वेगवेगळ्या प्रस्तावामध्ये काँग्रेसने आम्ही कुठल्याही प्रकारची तडजोड न करता की आम्ही कुठल्याही पद्धतीने भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही आम्ही कुठल्याही पद्धतीनं शिंदे शिवसेनेसोबत जाणार नाही त्यांचा पाठिंबाही घेणार नाही त्यांना पाठिंबा देणारे नाही ही महाराष्ट्रभरातली नगरपालिका महानगरपालिकेतली जी भूमिका होती त्या भूमिकेवर आम्ही ठाम होतो अनेक ठिकाणी वेगवेगळे प्रस्ताव आले वेगवेगळ्या युतीकरणाचा विषय आला मात्र कुठेही काँग्रेस पक्षाने तडजोड केली नाही आणि ती तडजोड कर न करत असताना भिवंडीमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वात काँग्रेस प्रणित हे सेक्युलर फ्रंट जे आहे या सेक्युलर फ्रंटमध्ये आम्ही चर्चे करता तयार होतो भारतीय जनता पक्षातून कोणी त्याग करून भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा पक्ष सोडून पक्षाला सोडचिठ्ठी देऊन जर येत असेल तर आम्ही त्यांच्याशी चर्चे करता तयार आहोत ही देखील कुठेतरी भूमिका होती आणि जोपर्यंत भारतीय जनता पक्ष सोडत कि नाही किंवा येत नाही या अनुषंगाने आम्ही चर्चा करणार नाही या भूमिकेला कुठेतरी सात प्रतिसाद हा आम्हाला मिळाला आहे आणि नारायण चौधरी जे आहेत हे पहिले काँग्रेसचेच नगरसेवक होते आणि काँग्रेसचे नगरसेवक राहिले नगर दरम्यानच्या काळात अपक्षही नगरसेवक निवडून आले आणि या पहिल्याच निवडणुकीत ते भारतीय जनता पक्षाच्या वतीनं होते उभे होते आणि त्यांनी त्यांचा स्वतंत्र एक गट त्या ठिकाणून त्यांनी वेगळा केला आहे आणि त्यांनी काल आम्ही भारतीय जनता पक्षापासून फारकत घेत आहोत असं सांगत असताना सेक्युलर फ्रंटमध्ये त्यांचा समावेश करण्याच्या अनुषंगाने त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकेचं मी स्वागत करतो स्वागत या अर्थाने करतो की त्यांनी भारतीय जनता पक्षच सोडलेला नाही तर भारतीय जनता पक्षाचा विचाराचाही त्याग करून आता ते सेक्युलर फ्रंटमध्ये आलेले आहेत सेक्युलर फ्रंटमध्ये त्यांचं स्वागत आहे आता महापौर पदाकरता नारायण चौध चौधरी यांचाही अर्ज आहे आमचे तारीखभाई जे आहेत यांचाही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही अर्ज तिथे दाखल केलेला आहे खासदार साहेब जे आहेत यांचेही बारा नगरसेवक आहेत तर या एकत्रित परिस्थितीत त्यांचे नऊ आमचे तीस राष्ट्रवादी काँग्रेसचे बारा या सगळ्यांची एकत्रित नोट बांधून पुढे जाण्याच्या अनुषंगानं आम्ही आघाडी म्हणून सेक्युलर फ्रंट आघाडी म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे या संदर्भात काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा असल्यामुळे या प्रकरणामध्ये महापौर पदावर शिक्कामोर्तब करणं या तीस नगरसेवकांच्या माध्यमातून तो निर्णय काँग्रेसला घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तातडीने निरीक्षक ह्या सर्व नगरसेवकांची भेट घेण्याकरता वन टू वन त्यांना भेटाय भेटण्याकरता आणि त्यासोबतच खासदार साहेबांशी जी, जी आहे त्या उमेदवाराच्या संदर्भात चर्चा करण्याकरता तातडीने निरीक्षक त्या ता ठिकाणी आम्ही पाठवत आहोत ते तिथे जातील सर्व नगरसेवकाशी चर्चा करतील आणि त्यामध्ये आमच्या तारीखजींचा अर्ज ठेवायचा आहे का अजून कोणचा अर्ज ठेवायचा आहे या संदर्भामध्ये त्या ठिकाणी तातडीने निर्णय होईल मी एवढंच या निमित्तानं बोलतो की भारतीय जनता पक्षला सोडून आता जे चौधरीजी जे आलेले आहेत ते आता काँग्रेस प्रेरणित आघाडीचा ते एक महत्वाचा एक आघाडीतले सदस्य राहतील मी त्यांचं स्वागत करतो आणि खासदार साहेबांना या परिस्थितीच्या संदर्भात बोल्ण्याची विनंती करतो बोलू <coughs> इकडे लावा अरे खाली अरे नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे <coughs> गेल्या अनेक दिवसापासून आपण सगळ्यांनी भिवंडी महानगरपालिकेची परिस्थिती पाहिली असेल निवडणूक झाल्यापासून ते आजपर्यंत निवडणूक झाल्यानंतर भिवंडीत एक सेक्युलर फ्रंटची आम्ही स्थापना केली आणि सेक्युलर फ्रंटची स्थापना करून ज्यात काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार प्लस समाजवादी पार्टी असे प्रमुख लोकांच्या उपस्थितीत सेक्युलर फ्रंटची स्थापना केली एक कॅम्पही लावला गेला परंतु गेले पंचवीस दिवसापेक्षा जास्त दिवस काँग्रेस तीस प्लस राष्ट्रवादी बारा असे बेचाळीस लोक आम्ही कॅम्पमध्ये होतो दरम्यानच्या काळात समाजवादी सहभागी झाली नाही नऊ तारखेला नऊ फेब्रुवारीला मी स्वतः जाहीर आवाहन केलं पत्रकार परिषद भिवंडीत घेऊन की जी काही भिवंडी सेक्युलर फ्रंटची स्थापना झालेली आहे तर याच्यात समाजवादीने सहभागी व्हावं महापौर हा काँग्रेसचा असेल उपमहापौर राष्ट्रवादीचा असेल परंतु जर समाजवादी सहभागी होत असेल तर आम्ही चार पावलं मागे येऊन उपमहापौर समाजवादीला द्यायला तयार आहोत आणि जे राष्ट्रवादीच्या वाटेल ते आम्ही घेऊ नऊ तारखेची बाईट आहे त्यावेळेस मला पत्रकारांनी विचारलं की अपक्ष विलास पाटील जर तुमच्या सोबत आले तर काय तर मी तेही बोललो होतो की त्यांनी जर आमच्याकडे आले तरी सुद्धा त्यांच्या चार लोक पाच लोक जे आहेत त्यांनाही आम्ही उपमहापौर द्यायला तयार आहे परंतु सेक्युलर फ्रंटमध्ये सहभागी से व्हावं आणि त्यावेळेस मीडियाचा एक प्रश्न होता की मग तुम्ही त्यांच्यासोबत जाणार का, चारे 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 सोबत का तर त्या प्रश्नाचं मी स्पष्ट उत्तर दिलं होतं की बेचाळीस लोक चार लोकांच्या सोबत कसे जात आणि का जावं तर आम्ही त्यांचा मान सन्मान करायला तयार आहोत परंतु कोणीही आलं नाही उलट सोळा तारखेला फॉर्म भरल्यानंतर समाजवादी पार्टीचे गटनेते असतील जिल्हा अध्यक्ष असतील आमचे जावेद दळवी साहेब असतील किंवा इतर लोकं यांनी स्पष्ट भूमिका जाहीर केली की के आम्ही स्पष्टपणे शिवसेनेसोबत जाणार आहोत आणि त्यांच्या त्या भूमिकेमुळं गेले पंचवीस दिवस जनतेचा स्पष्ट कौल काँग्रेसच्या बाजूने असताना तीस नगरसेवक होते परंतु तरीही कुठल्या निर्णयाप्रत आम्ही पोचत नव्हतो आणि म्हणून सोळा तारखेला ह्या लोकांनी जे लोक सेक्युलर फ्रंटच्या मिटिंगला होते ह्या लोकांनी सोळा तारखेला अशी भूमिका घेतल्यामुळं मग आम्ही वेगळ्या भूमिकेत गेलो आणि एक बी जे पीचा गट जो आमचा काँग्रेसप्रणी सेक्युलर फ्रंट जो भिवंडीत निर्माण झालेला आहे त्या गटामध्ये सहभागी होत आहेत आणि म्हणून त्यांचं स्वागत करून आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेबांशी देखील चर्चा झाली आणि त्यांनीही सांगितलं ते निरीक्षक पाठवतील त्यांचे निरीक्षक सगळ्यांशी वन टू वन चर्चा करतील आणि त्याच्यानंतर ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असेल हे, हे तुम्हाला सगळं वीस तारखेला स्पष्ट होईल महापौर हा <laughs> सेक्युलर फ्रंट जी काँग्रेसप्रणी सेक्युलर फ्रंट भिवंडीत झालेला आहे त्यांचाच महापौर होणार त्यांचाच उपमहापौर त्यांचा या वै, वै, वै तुम्ही पक्षाचं विचारण्यापेक्षा राष्ट्रवादीचा का काँग्रेसचा का कोणाचा विचारण्यापेक्षा आमचं जो सेक्युलर फ्रंट झालेला आहे भिवंडीत काँग्रेस त्या सेक्युलर फ्रंटचाच महापौर होणार आणि त्यांचाच उप एकंदरीत या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रसंगी आम्ही निवडून आलेले नगरसेवकांनाही पक्षातून त्यांची अकलपट्टी करण्यात कमी पडलेलो नाही जिथे कोणीही भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे शिवसेनेसोबत गेलेल्या कोणत्याही माणसाला वर आम्ही तातडीने शिक्षक कारवाई केलेली आहे या सर्व निवडणुकीत भारतीय जनता पक्ष शिवसेना यांना दूर ठेवण्याकरता काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष महाराष्ट्रातला असल्यासोबतच भिवंडी ते असल्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्ही आमची जबाबदारी पार पाडू आम्ही तीच आहोत सोळा नगरसेवक त्या ठिकाणी कमी आहेत आम्ही सिंगल लार्जेस्ट पार्टी आहोत आम्ही मेजॉरिटीमध्ये त्या ठिकाणी नाही मेजॉरिटी नसल्यामुळे आघाडीचं राजकारण हे आम्हाला तिथे करणं आहे आणि त्या राजकारणाला आम्ही सकारात्मक प्रतिसाद देऊ तांत्रिक बाबी याच्या ज्या आहे त्याचा ओपो येणाऱ्या काळात होईल याआधी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कसा झाला कोणची तांत्रिकता पूर्ण केली याच्याकडे मी आपलं लक्ष वेधणार नाही हा आकडा किती आहे काय आहे याची जरा सबुरी धरा जो आकडा बाहेर तो आहे का वाढतोय हेही देखील आपण बघा थोडक्यात आम्ही या ठिकाणी एक गट त्यातला जो फुटून आला आहे त्या फुटून आलेल्या नारायणराव नारा चौधरींच्या माध्यमातून जो फुटून आला आहे त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी सेक्युलर फ्रंट म्हणून आम्ही सत्ता स्थापन करण्याकरता निघालो पक्षांतरबंदी कायद्याचा महाराष्ट्र पॅटर्न काय आहे हा आपल्या सगळ्यांसोबत आहे त्यामुळे तेव्हा कुठे गेला होता राधे तुझा धर्म हा प्रश्न मी विचारणार नाही मात्र तांत्रिकता जी आहे ती देखील पूर्ण केल्या जाईल मी आपल्याला सकाळ सांगितलं होतं की तुम्ही जाणार का तेव्हा मी आपल्याला थोडं सबुरीने घ्या रुपांनंतर ठरेल त्याची या संदर्भामध्ये माहिती मी मा आपल्याला देईल कारण माझी आणि या गटातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली नव्हती ते आज आले त्यांच्याशी चर्चा झाली ती चर्चा सकारात्मक झाली आम्ही कुठल्याच पद्धतीनं भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे शिवसेनेसोबत न जाण्याची आमची भूमिका जी आहे तिला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि आता जे पुढचे आहेत किती आहेत काय आहेत कसं होईल याचं वीस तारखेला याचं जे आहे त्या वीस तारखेनंतर या गोष्टीवर स्पष्टीकरण आप सुरक्षा तर महाराष्ट्रातला नागरिक सुरक्षित नाही या महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाही या महाराष्ट्रातला शेतकरी कष्टकरी सुरक्षित नाही त्यामुळे सुरक्षेचा हा सर्वसाधारण सर्वदूरच प्रश्न आहे आणि ती गुंडागर्दी जी आहे त्या गुंडागर्दीला कसं खतपाणी सत्ताधारी देतात आपण तेही पाहतोय आणि या निमित्तानं कुठेही घोडेबाजार झालेला नाही आणि कुठेही एखादा गट जेव्हा फुटतो नाव अधिकृत जाहीर न करता तर तेही जे आहे ते वैचारिक भूमिका घेऊन कुठेतरी बाहेर निघालेले आहेत आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आपल्याला मला एवढंच सांगायचं आहे की भारतीय जनता पक्ष असेल शिवसे शिवसेना असेल यांच्या अंतर्गत थोडी युद्धविरोध असेल तोही आपल्या ठिकाणी विषय आहे आम्ही जबाबदार काँग्रेस एक जबाबदार सर विरोधी पक्ष नात्याने ना आणि भिवंडीमध्ये आम्हाला एवढा मोठा मॅन्डेट मिळाला असताना आणि आम्ही बहुमत पूर्ण आमचं नसताना भारतीय जनता पक्षाला थांबवणे हा आमचा भाग आहे आम्ही भारतीय जनता पक्षातून आलेला हा शब्द प्रयोग ऐकायला तयार नाही किंवा ही टर्मोलजी बिलकुल आम्ही त्याचा निषेध करतो कारण हा शब्द घुसू पाहण्याकरता आता ज्यांची डाळ शिजत नाही त्यांनी आता भल्या मोठ याकरता एक प्रोपोगंड हा सुरू केलेला आहे मोठ्या मोठ्या पी आर कंपनी पण आता या कामात आ, ही सेक्युलर फ्रंट जी आहे ती विचलित करण्याकरता लागली आहे की ते याला करतात त्याला करतात जे नवीन जो आमच्यासोबत काही लोक जे जुळतात आहे त्यांचा आणि भाजपचा दूर दूरपर्यंत आता संबंध राहिलेला नाही त्यांनी भाजपचा एवढंच नाही तर भाजपच्या विचारांचाही त्याग केलेला आहे त्यामुळे या संदर्भात मला अधिक स्पष्टीकरण न देता हा जो डाव सांगण्याचा प्रयत्न आहे की भाजपतून आलेला करणार का ते कसे जातात ही जी वायफळ जी चर्चा आहे ही चर्चा म्हणजे कुठेतरी सत्ताधाऱ्यांचा स्वतःला वाचवण्याचा केविलवाडा प्रयत्न आहे ऐका ऐका त्याच्यात त्याच्यात तुम्हाला मी सांगतो मॅडम त्याच्यात तुम्हाला मी सांगतो निवडणूक झाल्यानंतर डे वन काँग्रेसचे तीस आल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाचे बारा लोक डे वन सेक्युलरच्या अजेंड्यावर काँग्रेस सोबत आहेत साहेब आम्ही डे वन तुमच्या सोबत पंचवीस दिवसापासून जास्त दिवस कॅम्प लागला पण राष्ट्रवादीचा किंवा काँग्रेसचा एकही नगरसेवक इकडे तिकडे गेला नाही प्रयत्न असतात ना कुठून ना कुठून असणार प्रवृत्ती ते भाजपकडून आहे का शिवसेनेकडून झालं कुठून झालं ते बोलण्यापेक्षा प्रयत्न झाला आम्ही प्रयत्न केले की आमच्या विचाराची लोक आमच्यासोबत यावी परंतु आमच्या विचाराची खरी लोक होती समाजवादी पार्टी अपक्ष लोक होती पण ते नाही आले आमच्यासोबत Thank, Thank, you. You. Thank you. Thank you. Thank you.